गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ शुद्ध पौर्णिमा. प्रत्येक माणूस हा आयुष्यभर विद्यार्थी असतो. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक टप्प्यावर, क्षणाक्षणाला भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडून आपण नेहमी शिकत असतो. त्या माझ्या असंख्य गुरूंना शतशः वंदन करून मी आज माझ्या भाषणाला सुरुवात करते. आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणजे व्यासपूजेचा दिवस. महर्षी व्यास हे समाजाचे खरे गुरु होते. म्हणूनच परंपरागत पद्धतीनुसार व्यासपूजा ही गुरुपूजा मानली गेली आणि व्यासपौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी होऊ लागली. व्यासपूजेच्या पवित्र दिवशी संस्कृती घडविणाऱ्यांचे पूजन होते. संस्कृती घडविण्याचे काम वेगवेगळ्या ऋषीमुनींनी केले आहे. याच संस्कृतीचे जतन करून विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीचा परिचय करून देण्याचे काम आज खऱ्या अर्थाने शिक्षक करीत आहेत. संस्कृतीचे रक्षण करून संस्कृतीचा प्रचार करणाऱ्या सर्वांनी व्यास संबोधन निश्चित केले. सांस्कृतिक विचार ज्या पीठावरून सांगितले जातात त्या पीठालाही आज व्यासपीठ म्हटले जाते. व्यासपीठावरून शिक्षक मूल्य जोपासायला शिकवतात. म्हणून गुरुपौर्णिमा साजरी करावी. आज पाश्चात्य संस्कृतीचे अंधानुकरण झपाट्याने होत आहे. याचा विपरीत परिणाम मुलांच्या संस्कारक्षम मनावर होत आहे. त्यामुळे शिक्षक तसेच वडीलधाऱ्यांबद्दल आदराची भावना कमी होत आहे. हे होऊ नये यासाठी विशेष प्रयत्न आपल्याला करायचे आहे. प्राचीन भारतात शीलसंवर्धन व चारित्र्य निर्मिती हे शिक्षणाचे ध्येय होते. शिष्याला सुसंस्कृत व सुजाण करण्याचे कार्य गुरु करत. तेव्हापासून ते आजतागायत ही परंपरा आपण पाळत आहोत. म्हणूनच गुरुबद्दल असलेली निष्ठा व्यक्त करण्यासाठी प्राचीन काळापासून आजपर्यंत गुरुजनांना महत्त्व दिले गेले आहे. गुरुजवळ गेल्याने बुद्धी निर्माण होते, हृदय कोमल बनते, तर जीवनही सुगंधित होते, असे प्रत्येक विद्यार्थ्याला वाटते. तोच गुरु आपल्या शिष्याला योग्य मार्ग दाखवू शकेल. म्हणून शेवटी एकच म्हणेल, गुरु देतो जगातील सर्व ज्ञान, त्याचा नेहमी करावा सन्मान, त्याचा नेहमी करावा सन्मान. धन्यवाद.